इकडे सांगली लोकसभेची जागा आपल्यालाच मिळावी यावरती काँग्रेस अजूनही ठाम आहे. मात्र Vishal Patil यांना लोकसभेच्या ऐवजी Rajya Sabha वरती पाठवण्याच्या पर्यायावरती सध्या महाविकास आघाडीचे नेते विचार करत असल्याचं कळत आहे. Vishal Patil यांचा यामध्ये विशेष विचार करून त्यांचं राजकीय पुनर्वसन कशा प्रकारे करता येईल यासाठी महाविकास आघाडीनं हा पर्याय काढलेला आहे. Rajya Sabha च्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय देखील विचाराधीन आहे आणि तो म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये Vishal Patil यांना उमेदवारी मिळाली तर त्यांना पूर्ण पाठिंबा दिला जाईल.
काँग्रेस काँग्रेस नेत्यांना भेटणार काय?
विश्वजित कदमांची भेट घेणार आहात.
निमंत्रण देण्यात आलंय पक्षाकडून जिल्ह्यातले.
नाराजी दूर करण्यासाठी काय?
भेटू नका, नाही भेटणार, आमचेच आहेत ते.
तुमचा तीन दिवस.
बघा की विश्वजित कदम सुद्धा आमचे, Vishal Patil सुद्धा आमचे आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं पक्षाचा की मतदारसंघ आपल्याकडे राहावा. Vishal Patil यांच्याविषयी आम्हाला आस्था, प्रेम आहे. Vishal Patil हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.